आपण आहोत आज इंदापूर तालुक्यात आणि इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार आमदार दत्ता मामा भरणे आज अ, मैदानाच्या शुभारंभा प्रसंगी आलेत. अ, नमस्कार. अ, काय आपल्या इंदापूर तालुक्यात आज भव्य दिव्य महान भारत केसरीचं मैदान भरलंय.
नमस्कार. मी खरं तर फडतरे कुटुंबांना, फडतरे उद्योग समूहाचं आणि त्यांच्या सगळ्याच बंधूंचं मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी इथं खूप मोठी बैलगाडी स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे आणि ती एक बैलगाडी शौकीनांना एक आमच्या इंदापूर तालुक्यातील एक एक पाहण्यासाठी खूप मोठा एक योगायोग आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फडतरे कुटुंबियाचं या भागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये, शिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये, अनेक क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. हे कुटुंब नेहमीच सर्वांना मदत करत असतं, सर्वांना सहकार्य करत असतं. उत्तमदादा असतील, आमचे दत्तोबा फडतरे असतील, ही सगळी मंडळीत इथं आज आप्पासाहेब जगदाळे साहेब पण इथं आज या बैलगाडी शर्यतीसाठी सगळे हजर आहेत. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील येणार आहेत आणि निश्चित प्रकारे या शर्यतीच्या माध्यमातून यातनं सगळेजण लोक तर ग्रामीण भागामध्ये या निमित्तानं एकत्र येतात आणि शर्यत खूप मोठ्या हौशेने पाहतात. मी तुम्हाला आजही सांगतो की बघा, तुम्हाला शर्यतीमध्ये किती लोक म्हणजे न सांगता श- पाहायला श- गर्दी जमवणारं कुठलं क्षेत्र आहे तर बैलगाडी शर्यत. याचा अर्थ ग्रामीण भागातल्या लोकांना अजूनही बैलगाडी शर्यतीची खूप आवड आहे. बैल ह्याची या बैलगाडा शर्यतीची आवड आहे. त्यामुळे सगळेच गाडा मालक असतील, चालक असतील, या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला आहे त्यांचंही इंदापूर तालुक्याच्या वतीनं त्या सर्वांचं अभिनंदन करतो, या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि फडतरे समूहालाही त्यांनी खूप चांगला कार्यक्रम, एक खूप चांगल्या स्पर्धा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये घेतल्या, त्यांचंही त्या सगळ्या बंधूंना त्यांचेही आभार मानतो. त्यांच्या दुसऱ्या पिढीलाही आज बंधू आहेत, त्यांची आज मुलं आहेत, ते त्यांच्या घरातले सगळीच आमचा जय असेल किंवा बाकी त्यांचे सगळे भाऊ असतील, या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अ, दादा, इथं आता बैलगाडी क्षेत्राची खूप मोठी परंपरा आहे आणि इंदापूर तालुक्यात भरपूर ठिकाणी मोठमोठे मैदान होतात. आपण स्वतः क्रीडा मंत्री आहात, तर इथून पुढे कसं काय वाटतंय, कुठल्या शिखरापर्यंत बैलगाडी क्षेत्र जाऊ शकतं?
बैलगाडी शर्यत तुम्हाला माहिती आहे की खूप दिवस बंद होतं, परंतु आता बैलगाडी शर्यत सुरू झालेली आहे. हे क्षेत्र मी तुम्हाला मागे सांगितलं ना, न सांगता सगळ्यात जास्त गर्दी करणारं क्षेत्र सध्या बैलगाडी शर्यतीचं क्षेत्र आणि कुस्तीचं क्षेत्र आहे. त्यामुळे या दोन्ही क्षेत्रामध्ये कुस्तीचे क्षेत्र तर आहेच, पण या क्षेत्रात आता बैलगाडी शर्यतीला सुद्धा निश्चित प्रकारे शासन या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्यांना पुढे भविष्य काळामध्ये जे काय सुखसुविधा किंवा ज्या काही गोष्टी शासनाने या बैलगाडा शर्यत करणं गरजेचं आहे, शासन तर निश्चित प्रकारे करेल, पण या राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा मी निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता या क्षेत्राला भरीव अशी मदत करेल.
हो दादा, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि इथं आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.